आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या you in YouTube या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तुम्ही आमचे हे व्हिडिओ दररोज पाहत आहात का? पाहत असाल तर खूप छान गोष्ट आहे, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला बरेच शब्द कळतील, त्यांचे अर्थ समजतील. इंग्लिश वाचण्यासाठी शब्दांची गरज असते. शब्दांचा साठा आपल्याकडे असला तर आपल्याला इंग्लिश बोलताही येते, वाचताही येते आणि आपला इंग्लिशवरील कॉन्फिडन्स पण वाढतो. त्यामुळे आमचे हे व्हिडिओ नक्की पहा. आम्ही दररोज हे व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो. आज आम्ही एडिटोरियल पेजवर असणाऱ्या दोन आर्टिकलचे व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहिले आहेत का? पाहिले नसतील तर नक्की पहा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. AI generated, AI GENERATED generated, AI generated म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेने तयार केलेले. Gaining, GAINING, gaining म्हणजे मिळवत आहे किंवा वाढवत आहे. Popularity, POPULARITY, popularity म्हणजे लोकप्रियता. Platform, PLATFORM, platform म्हणजे व्यासपीठ. ग्रू, GREW, ग्रू म्हणजे वाढला किंवा वाढ झाली. ह्युमन, HUMAN, human म्हणजे मानवी. Creativity, CREATIVITY, creativity म्हणजे सर्जनशीलता. बोर्ड, BODE, board म्हणजे सूचित करणे किंवा भविष्यकाळ दाखवणे. वेल, WELL, वेल म्हणजे चांगले. Accessed, ACCESSED, accessed म्हणजे प्रवेश केला किंवा वापरले. Mostly, MOSTLY, mostly म्हणजे मुख्यतः. Through, THROUGH, through म्हणजे द्वारे किंवा मार्गे. Dial up, DIAL UP, dial up म्हणजे जुन्या काळातील इंटरनेट कनेक्शनचा प्रकार. Connections, CONNECTIONS, connections म्हणजे जोडणी. Featuring, FEATURING, featuring म्हणजे दाखवणारे किंवा सादर करणारे. User created, USER user CREATED created, user created म्हणजे वापरकर्त्यांनी तयार केलेले. Website, WEBSITE, website म्हणजे संकेतस्थळ. Heralded, HERALDED, heralded म्हणजे घोषणा केली किंवा सुरुवात केली. Digital, DIGITAL, digital म्हणजे डिजिटल किंवा संगणकीय.
Content, CONTENT, content म्हणजे मजकूर किंवा माहिती. Creation, CREATION, creation म्हणजे निर्मिती. Grainy, GRAINY, grainy म्हणजे धूसर किंवा अस्पष्ट. Footage, FOOTAGE, footage म्हणजे video recording. Low light, LOW low, LIGHT light, low light म्हणजे कमी प्रकाशात. Conditions, CONDITIONS, conditions म्हणजे परिस्थिती. Against, AGAINST, against म्हणजे विरोधात किंवा पार्श्वभूमीवर. Makeshift, MAKE make, SHIFT shift, makeshift म्हणजे तात्पुरता किंवा जुगाडू. Backdrops, BACKDROPS, backdrops म्हणजे पार्श्वभूमी. Ordinary, ORDINARY, ordinary म्हणजे साधा किंवा सामान्य. Glimpse, GLIMPSE, glimpse म्हणजे झलक किंवा थोडा भाग. नर्डी, NERDY, nerdy म्हणजे अभ्यासू किंवा वेडसर. Obsession, OBSESSION, obsession म्हणजे वेड किंवा अति आसक्ती. पॅशन, PASSION, passion म्हणजे आवड किंवा उत्कट भावना. Musicians, MUSICIANS, musicians म्हणजे संगीतकार. Artist, ARTISTS, artist म्हणजे कलाकार. Film makers, FILMMAKERS, film makers म्हणजे चित्रपट निर्माता. Showcased, SHOWCASED, showcased म्हणजे दाखवले किंवा सादर केले. There, THEIR, there म्हणजे त्यांचे. Craft, CRAFT, craft म्हणजे कौशल्य किंवा कला. Singers, SINGERS, singers म्हणजे गायक. Stardom, STARDOM, stardom म्हणजे लोकप्रियता किंवा प्रसिद्धी. मेंट, MEANT, मेंट म्हणजे अर्थ होता किंवा दर्शवले. Something, SOMETHING, something म्हणजे काहीतरी. Entering, ENTERING, entering म्हणजे प्रवेश करणे. Becoming, BECOMING, becoming म्हणजे होणे किंवा बनत जाणे. Increasingly, INCREASINGLY, increasingly म्हणजे वाढत्या प्रमाणात. Fragile, FRAGILE, fragile म्हणजे नाजूक किंवा अस्थिर. स्लॉप, SLOP, slop म्हणजे निकृष्ट किंवा वाईट. Purely, PURELY, purely म्हणजे फक्त किंवा पूर्णपणे. Usually, USUALLY, usually म्हणजे साधारणपणे.
Nonsensical, NONSENSICAL, nonsensical म्हणजे अर्थहीन किंवा मूर्खपणाचे. Substance, SUBSTANCE, substance म्हणजे सार किंवा सामग्री. Story line, STORYLINE, story line म्हणजे कथानक. Purpose, PURPOSE, purpose म्हणजे उद्देश. Grabbing, GRABBING, grabbing म्हणजे पकडणे किंवा आकर्षित करणे. Taking, TAKING, taking म्हणजे घेणे. ओव्हर, OVER, over म्हणजे वर किंवा नियंत्रण घेणे. Recent, RECENT, recent म्हणजे अलीकडचे. Analysis, ANALYSIS, analysis म्हणजे विश्लेषण. Nearly, NEARLY, nearly म्हणजे जवळपास. Fastest, FASTEST, fastest म्हणजे सर्वात वेगवान. Growing, GROWING, growing म्हणजे वाढणारे. Globally, GLOBALLY, globally म्हणजे जागतिक स्तरावर. ओनली, ONLY, only म्हणजे फक्त. Posting, POSTING, posting म्हणजे पोस्ट करणे. Repetitive, REPETITIVE, repetitive म्हणजे पुनरावृत्ती करणारे. Inauthentic, INAUTHENTIC, inauthentic म्हणजे खोटे किंवा खरी नसलेले. Celebrated, CELEBRATED, celebrated म्हणजे साजरे केलेले किंवा प्रसिद्ध. Launch, LAUNCH, launch म्हणजे सुरुवात करणे. Everyman, EVERYMAN, everyman म्हणजे सर्वसामान्य माणूस. Crowded, CROWDED, crowded म्हणजे गच्च भरलेले. Disconnected, DISCONNECTED, disconnected म्हणजे तुटलेले किंवा जोडलेले नाही. Anyone, ANYONE, anyone म्हणजे कोणाचाही. Lived, LIVED, lived म्हणजे जगलेले. Experience, EXPERIENCE, experience म्हणजे अनुभव. लॅक्स, LACKS, लॅक्स म्हणजे कमी आहे किंवा अभाव आहे. Textures, TEXTURES, textures म्हणजे पोत किंवा रचना. Tones, TONES, tones म्हणजे स्वर किंवा छटा.
Telling, TELLING, telling म्हणजे सांगणारे किंवा दर्शवणारे. फ्लॉज, FLAWS, flaws म्हणजे दोष किंवा त्रुटी. एनडिअरिंग, ENDEARING, endearing म्हणजे मनमोहक किंवा आकर्षक. ग्लिचेस, GLITCHES, glitches म्हणजे लहान चुका किंवा त्रुटी. अल्गोरिदम, ALGORITHM, algorithm म्हणजे गणिती पद्धत किंवा संगणकीय सूत्र. Proliferation, PROLIFERATION, proliferation म्हणजे झपाट्याने वाढ. Blindly automated, BLINDLY, blindly, AUTOMATED, automated, blindly automated म्हणजे आंधळेपणाने स्वयंचलित. Prompt driven, PROMPT, prompt, DRIVEN, driven, prompt driven म्हणजे आदेशावर चालणारे. Creation, CREATION, creation म्हणजे निर्मिती. मीन्स, MEANS, means म्हणजे साधन किंवा मार्ग. Creators, CREATORS, creators म्हणजे निर्माते. Compete, COMPETE, compete म्हणजे स्पर्धा करणे. Increasingly, INCREASINGLY, increasingly म्हणजे वाढत्या प्रमाणात. Revenue, REVENUE, revenue म्हणजे उत्पन्न. Content generation, CONTENT, content, GENERATION, generation, content generation म्हणजे मजकूर किंवा सामग्री तयार करणे. फार्म्स, FARMS, farms म्हणजे शेती किंवा मोठ्या प्रमाणात उत्पादन करणारी केंद्रे. अपलोड, UPLOAD, upload म्हणजे अपलोड करणे किंवा टाकणे. मल्टिपल, MULTIPLE, multiple म्हणजे अनेक. पॉलिश्ड, POLISHED, polished म्हणजे नीटनेटके किंवा आकर्षक. Consumers, CONSUMERS, consumers म्हणजे ग्राहक किंवा वापरकर्ते. प्रॉम्प्ट, PROMPT, prompt म्हणजे आदेश किंवा सूचक मजकूर. प्रिसाइसली, PRECISELY, precisely म्हणजे नेमकेपणाने. वर्डेड, WORDED, worded म्हणजे शब्दांत मांडलेले. जनरेट, GENERATE, generate म्हणजे निर्माण करणे. शेड, SHADE, shade म्हणजे छटा किंवा प्रकार.
Ingenuity, INGENUITY, ingenuity म्हणजे कल्पकता किंवा कौशल्य. Whimsy, WHIMSY, whimsy म्हणजे वेगळेपण किंवा मजेशीर कल्पना. धन्यवाद.